सध्या संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. निवडणुकीतील मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनाच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहेत. परंतु अनेक वर्षापासून गावातील समस्या जशाच्या तशा असल्याने अनेक गावातील नागरिक या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकताना दिसत आहेत. त्याच अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील गट ग्रामपंचायत असलेल्या मोहेगाव, खडकी, खैरखेड या तीन गावातील नागरिकांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी लोकसभा निवडणुकीसाठी होणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकलाय. गावाच्या विकासासंदर्भात प्रशासनाने कोणतीही ठोस उपाययोजना केली नसल्याने ग्रामस्थांनी नाईलाजास्तव निवडणुकीवर बहिष्काराचा पवित्रा घेतला आहे. आपल्या बहिष्काराचे बॅनर सुद्धा गावात ठिकठिकाणी लागलेले दिसून येत आहेत. या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासन काय उपाययोजना करते याकडे आता जिल्हावासियांचे लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
बोला.
मी सौ आशा रामकृष्ण राठोड, गट ग्रामपंचायत मोहेगाव, खडकी आणि खैरखेड इथे सरपंच म्हणून काम करत आहे आणि वन विभागाच्या जमिनीवर ताबा केल्यामुळे मतदानावर आम्ही बहिष्कार टाकत आहोत. सर्व गावकऱ्यांचा या गोष्टीवर रोष आहे, त्यामुळे आम्ही सर्व गावकरी मंडळी इथे जमलेलो आहोत.
हं.
मी गोपीचंद श्रीचंद चव्हाण, गट ग्रामपंचायत सदस्य, खडकी, मोहेगाव, खैरखेड. मी हे मनाचा अर्थ की वा हे जे नवीन गाव असलेलं आहे, हा गाव आम्ही शासनाजवळ जेव्हा आम्हाला जायचं काम पडते तर शासन आम्हाला कोणत्याही गोष्टी पुराव्याशिवाय काही देत नाही. पण हे जे अतिक्रमण करणारे लोक इथं बसलेले, यांचे जेव्हा यादी यादीमध्ये समावेश केला गेलं तर यांच्याजवळ कोणताही पुरावा नसताना यांना समावेश केला गेला आमच्या गट गट ग्रामपंचायत मध्ये, तर हे यांना बाजू करण्यात यावा म्हणून हा आमचा जो मतदारवर बहिष्कार टाकण्याचा अधिकार आहे ते आम्ही टाकलेला आहे.
बोला.
मी आकाश संतोष राठोड, मोहेगाव येथील नागरिक असून आमचं गट ग्रामपंचायत मोहेगाव, खडकी, खैरखेड, खडकी मोहेगाव आणि खैरखेडच्या मधात माळेगाव म्हणून गाव वसलेलं आहे. या माळेगाव या गाववाल्यांचा कुठल्याही प्रकारचा पुरावा नसून हे को कोणी कुठल्या तालुक्यातून कोणी कुठल्या तालुक्यातून येऊन या ठिकाणी वसलेले आहेत आणि इथल्या शासनाने प्रशासनाने या लोकांना या लोकांकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नसताना या लोकांना मोहेगाव मोहेगाव या गट ग्रामपंचायतमध्ये त्यांना त्यांची सा नोंदणी केलेली आहे, त्यांना सामील केलेलं आहे. या गोष्टी या या गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध आहे आणि याकरता आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून या गोष्टी या मतदाना येणाऱ्या लोकसभेच्या मतदा मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. आणि या ठिकाणी जर का निवडणुकीच्या वेळेस कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा जर का उमेदवार उमेदवार आला किंवा अनुचित प्रकार घडला तर या गोष्टीला पूर्णपणे शासन आणि प्रशासन जबाबदार राहील.
उमेदवार उमेदवार अ, मी रामकृष्ण हरिचंद राठोड या म, ग्रामपंचायतमधील एक नागरिक. मोहेगाव, खडकी, खैरखेड हे तीन गाव ग्रुप ग्रामपंचायत मोहेगाव अंतर्गत येतात. या गावातील नागरिकांची बऱ्याच वर्षापासून म्हणता तर ब- वर्षापासून ही एक म- मागणी आहे की या वनजमिनीवरील अतिक्रमण हे शासनाने काढलं पाहिजे. आणि हे जे अतिक्रमणधारक आहे यांनी न्यायिक मार्गाने उपविभागीय अधिकारी मलकापूर यांच्याकडे दाद मागितली असता त्यांनी जो निकाल दिला त्यावर अपील म्हणून जिल्हा स- समितीकडे हे प्रकरण अ, चाललं आणि मागील मे महिन्यामध्ये समितीने यावर निवाडा देऊन हे संपूर्ण अतिक्रमण खारीज करावं असं त्यांनी नि- अ, निर्णय घेऊन वन विभागाला तसं कळवण्यात आलं की ह्या जमिनीवरील तुम्ही अतिक्रमण काढावं म्हणून. तर वनजमिनीवर अतिक्रमण काढण्यासाठी म, समितीने तेवीस सहा तेवीस तेवीस सहा दोन हजार तेवीसला पत्राद्वारे कळवलं की आता हे समितीने यांचे अतिक्रमण खारिज केल्यामुळे यांचे हे अतिक्रमण तुमच्या स्तरावरून काढण्यात यावं म्हणून. परंतु मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये असा निर्णय झालेला असताना सुद्धा या लोकांचं अतिक्रमण काढलं गेलं नाही. मागच्या हंगामामध्ये, खरीप हंगामामध्ये या लोकांनी त्या ठिकाणी आपला पेरा करून त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं जो हेतू आहे तो त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी पेरा केलेला आहे. व समितीने निर्णय दिले दिलेला असताना सुद्धा वन विभागाने कोणत्याही प्रकारची कार्यवाही न केल्यामुळे ग्रामस्थ संताप झाले, ग्रामस्थांना फार मोठा या ठिकाणी संताप आलेला आहे. आणि त्या संतापाचं रूप म्हणूनच यावेळेस मागील एक महिन्या अगोदर जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही म, नागरिकांच्या समवेत निवेदन दिलं की हे जर अतिक्रमण काढलं नाही गेलं आणि हे जे अतिक्रमणधारक आहे यांना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कार्यवाही न करता त्यांना त्या ठिकाणी ज्या सुविधा दिल्या जात आहेत तिथे मतदार यादीमध्ये यांचा जो समावेश झाला, ॲक्च्युअल ते ज्या ठिकाणी राहतात, ज्या ज्या गावी त्यां ते राहतात त्या त्या ठिकाणी त्यांचं मतदार यादीमध्ये नाव असताना सुद्धा आणि त्यांच्या मतदार अं, यादीमध्ये नाव समावेश करताना कोणताही पुरावा नसताना मतदार यादीमध्ये नाव घेताना त्यांना जो पुरावा लागतो तो इथला रहिवासी असायला पाहिजे, त्यांच्याजवळ गाव नमुना आठ असायला पाहिजे आणि आधार कार्ड असायला पाहिजे. ह्या गोष्टी नसताना सुद्धा या लोकांना त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये जो समावेश केला, या समावेश केल्यामुळे या लोकांमध्ये फार मोठ्या प्रकार प्रमाणामध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे. या आक्रोशाचं एक रूपांतर मतदानावर बहिष्कार असा निर्णय या तिन्ही गावांनी या ठिकाणी घेतलेला आहे.